वामन वाळेकर. मी manoj jarange patil यांच्या घराशेजारीच त्यांच्या गावात राहतो. मी शिवबा संघटनेमध्ये 17 ते 18 वर्ष झालं काम करतो. मित्रांनो, आज मुंबईला जाऊन तुम्हाला दगडफेक करण्यासारख्या गोष्टी करायला होती, जाळपोळ करण्यासारख्या गोष्टी करायला होती. त्यांच्या लोकांच्या किंवा कोणाच्याही त्यांचे जे आजूबाजूचे लोक आहेत त्यांच्या कोणाच्याही लोकांच्या सांगण्यावर दगडफेक किंवा जाळपोळ करू नका. मित्रांनो, आम्ही कोपर्डीच्या हल्ल्यामध्ये सुद्धा हेच गोष्टी घडल्या. आम्ही 307 सारख्या व 120 ब सारख्या गुन्ह्यामध्ये आम्ही 2 वर्ष कोपर्डी येरवडा जेलमध्ये राहिलो. आम्हाला त्या ठिकाणी खूप त्रास झाला. मित्रांनो, ज्या वेळेस घडतं त्यावेळेस आपल्या घरच्या व्यतिरिक्त कोणीही नसतं. मित्रांनो, तुम्ही कोणाच्याही याला बळी पडू नका. आज बी आंतरवालीच्या आंदोलनामध्ये राजेश टोपेच्या सांगण्यावर किरण तारकाच्या घरात मीटिंग होऊन लोकांना दगडफेक करायला लावली. आम्हाला सुद्धा सांगितलं गेलं की तुम्हाला जरांगे पाटलांनी जर कुठची काही घटना जर घडली तर तुम्हाला जाळपोळ आणि दगडफेक करायला लावली करा म्हणून सांगितलं. आम्ही ती गोष्ट केली. 307 सारखे गुन्हे दाखल झाले. आज आम्ही त्या गुन्ह्यामध्ये आज जरी आमची जामीन झाली असली तरी भविष्यात आम्हाला ह्याचा त्रास आहे. आणि आज मुंबईला बी, आज जे मुंबईला बी चालले त्या मुंबईमध्ये बी ही घटना घडण्याची शक्यता आहे. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, कोणाच्याही सांगण्याला बळी पडू नका आणि तुम्ही कोणतीही टोकाचे पाऊल घेऊ नका. कारण मित्रांनो, आपल्याला आपल्या घराशिवाय पुन्हा वाली कोणीच नसतो. करणारे करायला लावणारे भरपूर असतात, पण भोगाव मात्र आपल्या स्वतःलाच लागतं. म्हणून कोणालाही बळी पडू नका आणि तुम्ही तुमचं स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. आमचं तर आयुष्य उद्ध्वस्त झालंय, पण आमची ही प्रामाणिकपणे इच्छा आहे की मराठ्याचं काम करताना, जातीचं काम करताना जरूर करा. आम्हाला बी वाटतं मराठा आरक्षण भेटावं, आम्ही बी त्याच्यातच काम करतो. पण जे आजचं आंदोलन ज्या दिशेने चाललंय ते आंदोलन खूप चुकीचं चाललेलं आहे आणि तुम्ही ह्या आंदोलनाच्या बळी न पडता फक्त तुम्ही तुमचा विचार करा. मराठा आरक्षण हे 100% भेटलं पाहिजे हे बी प्रामाणिकपणे इच्छा आहे. पण तुम्ही तुमचं स्वतःचं आयुष्य आणि स्वतःवर गुन्हे न दाखल करता मराठा आरक्षण कसं भेटन ह्याचे फक्त प्रयत्न करा. मुंबईला जरूर जा, पण कोणतंही टोकाचं पाऊल घेऊ नका, कोणाच्या सांगण्याला बळी पडू नका आणि कोणाचे भावनिक होऊन तिथं दगडफेक किंवा जाळपोळी सारख्या गोष्टी करू नका. एवढीच माझी सांगण्याचं प्रामाणिक.